नमस्कार बालमित्रांनो, मागील भागामध्ये आपण आपली सूर्यमाला याच्याबद्दल माहिती पाहिली होती. त्यामध्ये आपण तारे कशाला म्हणायचं, ग्रह कशाला म्हणायचं याबद्दल माहिती पाहिली होती आणि त्याचा व्हिडिओ सुद्धा यूट्यूबला अपलोड केलेला आहे. हा व्हिडिओ आपण पाहू शकताय यूट्यूबवर जाऊन. आता याच्या पुढचा पार्ट आहे की उपग्रह कशाला म्हणायचं, बटुग्रह कशाला म्हणायचं, त्यानंतर लघुग्रह कशाला म्हणायचं, या गोष्टी आपण पाहणार आहोत. आता लक्षात घ्या, सूर्यमाला आहे आपली, ही आपली सूर्यमाला आहे. याच्यात जर बारकाईने तुम्ही निरीक्षण केलं, हे बघा, ही आपली सूर्यमाला आहे. हा मध्ये जो दिसतोय तो सूर्य आहे. लुकलुकणाऱ्या चांदण्यांना तारे असे म्हणतात. सूर्य हा तारा आहे, त्याला स्वतःचा प्रकाश आहे. हा सूर्य आहे. सूर्याभोवती हे वेगवेगळे ग्रह फिरत आहेत. त्यांची ही जी फिरण्याची जी जागा आहे त्याला त्या ग्रहाची कक्षा असं म्हटलं जातं. अवकाशामध्ये दिसणाऱ्या ज्याही वस्तू आहेत त्यांना खगोलीय वस्तू म्हणतात, हे आपण पाहिलेलं आहे. मग त्यामध्ये असणाऱ्या ह्या सर्व खगोलीय वस्तू आहेत. मग त्याच्यामध्ये ग्रह आले, तारे आले, लघुग्रह आले, बटुग्रह आले, उपग्रह आले. मग आपण तारे आणि ग्रह पाहिलं, पण आता उपग्रह कशाला म्हणायचं नेमकं ते आपण पाहणार आहोत. ग्रह कशाला म्हणतात तर न लुकलुकणाऱ्या चांदण्यांना ग्रह असे म्हणतात. मग त्यामध्ये आपण काही ग्रह पाहिले, जसं की सूर्याच्या सर्वात जवळ असणारा ग्रह बुध आहे, त्याच्यानंतर त्याच्या जवळ असणारा दुसरा ग्रह शुक्र आहे, शुक्रच्या नंतर पृथ्वी आहे, पृथ्वीच्या नंतर मंगळ ग्रह आहे, मंगळच्या नंतर हा जो दिसतोय हा गुरु आहे, त्याच्यानंतरचा शनी आहे, त्यानंतर युरेनस आहे, नेपच्यून आहे. हे ग्रह आपण पाहिले. पण आता उपग्रह कशाला म्हणायचं तर ते आपण पाहूयात. बघा, उपग्रह पहा, काही खगोलीय वस्तू अशा आहेत ज्या कोणाभोवती फिरतात? ग्रहाभोवती फिरतात. काही खगोलीय वस्तू ग्रहाभोवती फिरतात त्यांना उपग्रह असे म्हणतात. अर्थात भौगोलिक भाषेत जर सांगायचं म्हटलं तर काही खगोलीय वस्तू ग्रहाभोवती परिभ्रमण करतात त्यांना त्या ग्रहाचा उपग्रह असं म्हणलं जातं. उदाहरणार्थ बघा, ग्रहाभोवती फिरणाऱ्या खगोलीय वस्तूंना उपग्रह असे म्हणतात. उपग्रहांना स्वतःचा प्रकाश नसतो, त्यांना ताऱ्यांपासून अर्थात आपल्या सूर्यमालेमध्ये उपग्रहांना सूर्यापासूनच प्रकाश मिळतो. आपल्या पृथ्वीला चंद्र हा उपग्रह आहे पृथ्वीचा आपल्या चंद्र. आता चंद्र कसा दिसतो? हा चंद्र आहे, हा जर आपण पाहिला हा चंद्र दिसतोय. हा काय आहे? हा चंद्र आहे. हा पृथ्वीचा उपग्रह आहे. आपली पृथ्वी जर तुम्हाला पाहायची म्हटलं तर ही आहे पृथ्वी आपली, लक्षात घ्या. ही पृथ्वी, हा पृथ्वीचा उपग्रह चंद्र. ही पृथ्वी, या पृथ्वीचा उपग्रह चंद्र. चंद्र हा पृथ्वीभोवती फिरतोय. चंद्र पृथ्वीभोवती फिरतोय. चंद्र ही एक खगोलीय वस्तू आहे, ती पृथ्वीभोवती परिभ्रमण करते आहे. त्यामुळं या खगोलीय वस्तूला, की ज्या खगोलीय वस्तू ग्रहाभोवती फिरतात त्यांना उपग्रह असे म्हणतात. बघा या ठिकाणी उपग्रहाची व्याख्या आपण केलेली आहे, त्यांना उपग्रह असे म्हणतात. बटुग्रह. बटुग्रह हा एक खगोलीय वस्तूचा प्रकार आहे. कोणाला बटुग्रह म्हणायचं? की जे अतिशय लहान आहेत, ज्या खगोलीय वस्तू अतिशय लहान आहेत मात्र त्या कोणाभोवती फिरतात? सूर्याभोवती फिरत आहेत. त्या खगोलीय वस्तूंना स्वतःची कक्षा असते. पहा, ते फिरत राहतात सूर्याभोवती. बघा, अतिशय लहान खगोलीय वस्तू ज्या सूर्याभोवती फिरतात त्यांना बटुग्रह म्हणतात. प्लुटो. आता ही इमेज जर आपण पाहिली, हिला इकडे घेऊयात आपण. बघा आता ही सूर्यमाला आहे. या सूर्यमालेमध्ये जर पाहिलं तर ह्या कक्षा असणारे हे वेगवेगळे ग्रह आपल्याला दिसत आहेत, पण याच्यामध्ये काही लहान लहान खगोलीय वस्तू आहेत. जसं इथं पाहिलं तुम्हाला मी सांगितलं उदाहरण प्लुटो. हा प्लुटो ग्रह आहे, हा एकदम कोपऱ्यामध्ये दिसतोय. हा बटुग्रह आहे, त्याच्या शेजारी इकडं हे काही बटुग्रह दिसत आहेत. लहान खगोलीय वस्तू की ज्या सूर्याभोवती फिरतायत त्यांची कक्षा असते स्वतंत्र, त्याला बटुग्रह असे म्हणतात. लघुग्रह.
कोणाला म्हणायचं लघुग्रह? तुम्ही आपल्या सूर्यमालेचं निरीक्षण केलं तर त्याच्यामध्ये मंगळ ग्रह व गुरु या दोघांच्या मध्ये एक ग्रहांचा पट्टा आहे. पहा, एक खगोलीय वस्तूंचा पट्टा आहे. हे पहा, हा दिसतोय गुरु ग्रह, इथे दिसतोय मंगळ ग्रह. या दोघांच्या मध्ये हा जो पट्टा आहे, हे पहा, हा पूर्ण पट्टा हा हा लघुग्रहांचा पट्टा आहे. हा पूर्णपणे लघुग्रहांचा पट्टा आहे. हा जो दिसतोय तुम्हाला, हे छोटे डॉट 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 दिसतायत, हे काय आहेत? लघुग्रह आहेत. मंगळ व गुरु याच्या दरम्यान अवकाशीय पोकळीमध्ये लहान लहान खगोलीय वस्तू आहेत, त्यांना लघुग्रह असं म्हणतात. मंगळ आणि गुरु याच्या दरम्यानच्या यांना. ही आपली सूर्यमाला आहे. हे पहा, हा सूर्य, सूर्याच्या भोवती फिरणारे हे तुम्हाला वेगवेगळे ग्रह दिसत आहेत. बुध आहे, शुक्र आहे, पृथ्वी आहे, मंगळ आहे, गुरु आहे, शनी आहे, युरेनस आहे, नेपच्यून आहे. हे फिरतायत विशिष्ट कक्षेमध्ये. पण हे का फिरतायत नेमकं? हे ग्रह सूर्याभोवती का फिरतायत? ते इकडे तिकडे का अवकाशामध्ये का उडत नाहीयेत? ते ते एकमेकांच्या जवळ येत आहेत, पण ते एकमेकांना धडकत नाहीयेत. याच्या पाठीमागचं कारण काय नेमकं? याचं शास्त्रीय कारण आपल्याला माहित पाहिजे. लक्षात घ्या, अवकाशामधल्या प्रत्येक वस्तूला त्याची गुरुत्वाकर्षण शक्ती आहे. आता एक सोपं उदाहरण सांगतो तुम्हाला. तुम्ही झाडाला कैऱ्या लागलेल्या आहेत, तुम्ही दगड घेतला आणि कैरीला मारला आणि लागला नेम, कैरी तुटून कुठं पडते? कुठं पडते? जमिनीवर पडते. फेकलेला दगड तसंच आकाशात निघून जातो का रे? तोही खाली पडतोय. याचं कारण काय आहे? पृथ्वीला स्वतःची अशी एक शक्ती आहे की जी वस्तूंना स्वतःकडे खेचून घेते आहे. त्या शक्तीलाच गुरुत्वाकर्षण शक्ती असं म्हणतात. आणि ती फक्त पृथ्वीलाच नाहीये, ती चंद सूर्याला आहे, ती चंद्राला आहे, ती इतर सर्वच खगोलीय वस्तूंना आहे. त्यांची त्यांची एक शक्ती आहे त्यांना. जर ही गुरुत्वाकर्षण शक्ती नसती तर ग्रह सगळे एकमेकांवर आपटले असते आणि अपघात झाले असते. प्रत्येकाला गुरुत्वाकर्षण शक्ती आहे. मग हे का फिरतायत ते लक्षात घ्या. सूर्य या वस्तूंना स्वतःकडे खेचून घेण्याचं काम करतोय.
सूर्य खगोलीय वस्तूंना स्वतःकडे खेचून घेण्याचं काम करतो आहे आणि हे जे ग्रह आहेत ते सूर्यापासून त्यांची शक्ती त्यांना बाहेर फेकते आहे. लोहचुंबक पाहिलं का तुम्ही? ते जर एका विशिष्ट बाजूने जर घेतलं, त्याचे साऊथ नॉर्थ पोल जर एकत्र आले तर ते एकत्र येत आहेत आणि दोन्ही सेम पोल जर एकत्र आले तर त्यांचं रिपल्शन ते फेकतायत बाहेर. बघा, तीच गोष्ट आहे इथं. त्यांना विशिष्ट हे बाहेर फेकले जाते आणि परत इकडल्या ग्रहाची गुरुत्वाकर्षण शक्ती, त्यांची गुरुत्वाकर्षण शक्ती यांच्यामध्ये अंतर तयार करते आणि ते विशिष्ट कक्षेमध्ये ते सातत्याने फिरत राहत आहेत. जर त्यांचं गुरुत्वाकर्षण शक्ती कमी जास्त झाली मग मात्र फार मोठे अपघात या ठिकाणी या सूर्यमालेमध्ये होऊ शकतायत, पण तसं होत नाहीये. म्हणून कोणतीही वस्तू आज आपण पृथ्वीच्या कोणत्या बाजूला आहेत हे बघा, बघा हे पहा, पृथ्वी काय होतीये, पृथ्वीवरचं पाणी दिसतंय तुम्हाला. पृथ्वी स्वतःभोवती पण फिरतीये सतत आणि तिचं हे सूर्याभोवती ही कक्षा आहे तिची, तिचं सूर्याभोवती सुद्धा फिरणं चालू आहे बघा सोबतच. स्वतःभोवती फिरतीये, सूर्याभोवती देखील फिरतीये. हे निळं जे दिसतंय हे पूर्ण पृथ्वीवरचे हे समुद्र महासागर आहेत, पाणी आहे. आणि हा जो हिरवा पट्टा दिसतोय हा जमीन आहे. पृथ्वीवर हा बर्फ आहे सगळा, एका दक्षिण ध्रुवावर आणि उत्तर ध्रुवावर बर्फ आहे पृथ्वीच्या. पृथ्वीच्या भोवतीच आपला काय होतोय, चंद्र फिरत असतोय. ह्या गोष्टी आपल्या लक्षात येणं गरजेचं आहे. ही आपली सूर्यमाला, याच्यावरच्या वस्तू हा बाहेर पडत नाहीत ना, कुठेही केलं तरी परत पृथ्वी त्यांना काय करते, स्वतःकडे खेचून घेते, स्वतःकडे खेचून घेते. की हे काय एकमेकांवर आपटत नाहीत, सूर्य त्यांना स्वतःकडे खेचून घेतोय आणि यांना सूर्यापासून दूर जायचं आहे, यांना सूर्यापासून दूर जायचंय, पण सूर्य त्यांना तेवढ्या दूर जाऊन देत नाही, तो खेचतोय आणि त्यांना दूर जायचंय, तेवढ्याच पट्ट्यात येत आणि तेवढ्या याच्यात ते असे सतत फिरत राहत आहेत. याला गुरुत्वाकर्षण शक्ती म्हणायचं. पण बघा, पृथ्वीच्या गुरुत्वाकर्षण कक्षेच्या बाहेर आपण जाऊ शकतो का? तर जाऊ शकतोय, त्याला ताकद लावावी लागेल. एक सोपं उदाहरण सांगतो तुम्हाला. दिवाळीला आपण रॉकेट नावाचा एक फटाका असतो तो उडवतो बघा, त्याला वात पेटवली की ते खालून जाळ सोडते जोरात, कोण निघून जाते, जाते ना, कुठेही जाते, त्याला काय दिशा नाहीये. तिथं काय केलं जातं त्याच्यामध्ये, त्याच्यात ती दारू भरली जाते जी जळणारी आहे. अगदी त्याच पद्धतीने रॉकेट जे आहे त्या रॉकेटला इंधन त्याच्यामध्ये भरलं जातं, हजारो टन वजन असतं त्याचं.
ते इंधन त्याच्यामध्ये एकदा त्याला आग लागली, पेटवलं की ते रॉकेट पाठीमागून बघा, रॉकेटला काय असतो रे, सगळा जाळच दिसतोय आपल्याला आणि ते उडत वर चाललेला आहे. तो फोर्स तयार होतो आणि ते विशिष्ट पृथ्वीच्या गुरुत्वाकर्षण कक्षेच्या बाहेर गेलं की मग ते अवकाशामध्ये जातंय. पहा, जसं भारतानं चांद्रयान सोडलेलं आहे, भारताने मंगळयान सोडलेलं आहे. दोन हजार आठ साली फार महत्वाकांक्षी प्रकल्प भारताचा चांद्रयान नावाचा चंद्रावर आपण तो सोडला होता. आणि दुसरं मंगळयान जे आपण आता दोन हजार तेरा साठी सोडलं, दोन हजार चौदाला ते मंगळावर जाऊन पोहोचलेलं आहे. मंगळ ग्रहावर म्हणजे पृथ्वीवरून सोडलं, हे बघा पृथ्वीवरून सोडलं ते मंगळापर्यंत गेलं ते, आणि पृथ्वीवरून चंद्रावर म्हणजे ते तर जवळच आहे. तर त्याला पोहोचायला काही महिन्यांचा कालावधी लागला होता. तोपर्यंत त्याच्यातलं इंधन पुरलं, ते चाललं होतं त्या ह्याच्यामध्ये. मग लक्षात घ्या की एवढं मोठं तंत्रज्ञान सुधारत आहे, या गोष्टी होत आहेत. आपल्याला आपल्या सोलार सिस्टीम बद्दल माहीत असणं गरजेचं आहे. लक्षात आलं हे? चला, thank you.